तुमी पळयतात Unique Goa.
नमस्कार मंडळी, गेली तीन चार दिवसापासून खंयतरी फिराक जावचा खंयतरी फिराक जावचा म्हणून आमचा प्लॅनिंग चालला आणि आमचा प्लॅनिंग झाला आणि आम्ही सगळी जण निघालो फिराक. आम्ही सगळ्यांनी आमची गाडी काढलो आणि निघालो रांगणागड. ऐतिहासिक वारसो लाभलेलो असो ह्यो रांगणागड. सह्याद्रीच्या डोंगरात ह्यो किल्लो वसलेलो असा. आम्ही सगळीजणां येऊन आपापले गाडी नीट पार्किंग करून गड चढाक सुरुवात केलो. छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आठवत आम्ही सगळीजणां गड चढत होतो. अर्धी वाट चढल्यानंतर सगळ्यांकाच भूक लागली, कारण आम्ही कोणीच घराकडसून नाश्ता करून येऊकच नव्हतो. मग काय, दादान मस्त पोह्यांचो डबो उघडला आणि पोह्यांचो वास नाकात शिरलो. दादान सगळ्यांका पोहे पटपट दिल्यान, कारण सगळ्यांकाच भूक लागलेली, त्यामुळे सगळ्यांनी खाऊक घेतल्यानी. त्यानंतर नाश्ता वगैरे करून आम्ही सगळ्यांनी परत एकदा गड चढाक सुरुवात केलो. मजा मस्ती करत आमचो ह्यो प्रवास सुरू झालो. दाट धुक्या बोसणारा थंडगार वारा आणि मध्येच बरसणारा हा पाऊस, त्यामुळे प्रवास अगदी मजेत झालो. आम्ही सगळीजण गडाच्या मुख्य दरवाजाकडे येऊन पोहोचलो. तिकडे जरा आराम करून आणि मस्त फोटोशूट करून आम्ही पुढे चलाक सुरुवात. अशीच हसत खेळत आम्ही इच्छित स्थळी येऊन पोहोचलो. पाठीवरचे बॅगे आणि हातातले पिशवे सुरक्षित ठेवून आम्ही सगळीजण आधी मंदिरात गेलो. गडावर एक प्राचीन मंदिर असं, तिकडे जाऊन आम्ही दर्शन घेतलो आणि सगळीजण गेलो धबधब्यात. आमच्या गँगमधले आधीच काही जण धबधब्यावर जाऊन पोहोचलेले. सगळ्यांची मजा मस्ती चाललेली. तिकडे थोडा वेळ फोटोशूट, व्हिडिओ काढून आम्ही पुन्हा एकदा आमच्या सामानाकडे येऊन पोहोचलो. त्यानंतर आम्ही सगळ्यांनी मिळून जेवण केलं आणि साफसफाई करून पुन्हा एकदा गड उतराक सज्ज झालो. हसत खेळत आणि परतीच्या आम्ही परतीच्या वाटेवर लागलो. दिवस सगळ्यांसाठी गोड आठवणींचा गणिजेच होती. आठवणींची गोड शिदोरी आपल्यासोबत घेऊन सगळी जण गड उतरत होती. तर असं होतो आजचा आमचा व्हिडिओ. आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर नक्की करा आणि तेवढा फॉलो करून जावा. पुन्हा भेटू नवीन.
Subscribe, share, like Unique Goa your channel.